ठाकरे बंधू संयुक्त मुलाखतीचा पहिला भाग प्रसिद्ध झाला आहे मोठी प्रसिद्धी मिळाली ऐतिहासिक मुलाखत आहे पहिल्यांदाच दोघे एकत्र एकत्र आल्याच म्हटलंय आहे त्यांना त्यांचा धुरंधर हा उल्लेख केलाच आहे त्यात राज ठाकरे असं म्हणत आहे की, की ही बसवलेली माणसं आहेत आणि यांचा मोदींवर सगळा डोलारा आहे तो कोसळला तर मग पुढे काही नाही मग त्यात ते राज ठाकरे चुकीचं काय बोललो हा जो आहे भारतीय जनता पक्ष सध्याचा हा मोदींच्या करंगळीवरती उभा असलेला डोलार आहे स्वतः मोदी डगमगलेले आहेत आंतरराष्ट्रीय राजकारण स्थानिक राजकारण स्वतः मोदी डगमगले, मोदी डसमळत आहेत त्याच्यामुळे हा डोलारा हा फक्त एका करंगळीवरती जेमतेम आता पेलला गेलेला आहे अशा वेळेला राज ठाकरे असं म्हणत आहेत सन्माननीय राज ठाकरे की तो कधी कोसळून पडेल आणि ते कोसळण्याची वाट या देशाची जनता पाहते कधी कोसळून पडेल याला भक्कम असा आधारच नाही आहे भाजपच्या कोणत्याही तसं नसतं जर भक्कम आधार असता वैचारी तर ए आय एमबरोबर रुटी झाली नसती काँग्रेस बरोबर युती केली नसती आणि मग फार गदारोळ झाल्यावर त्यांनी कारवाया केल्या माघार घेतली के रावसाहेब साहेब ठाकरे मुलाखतीचा खूप गाजावाजा होतो आहे पण काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुलाखतीत असं म्हटलं आहे की ब्रँड ठाकरे जो या निवडणुकीत सतत उल्लेख होत्या ब्रँड ठाकरे तर बाळासाहेबांशिवाय कोणताही दुसरा ब्रँड नाही आणि या निवडणुकीत ब्रँड सांगणाऱ्यांचा ब्रँड वाजवून ठीक आहे त्यांनी ब्रँडची ब्रँडी पाहिली आहे थोडीशी बरं का त्यांच्या पण ती शाकाहारी ब्रँडी आहे गुजरातची त्याच्यामुळे त्यांना ती चढणार नाही प्रश्न असा आहे की तुम्ही कोण ठरवणार शिवसेना प्रमुखांनंतर आम्ही निवडणुका लढलेलो आहोत त्यांच्याच आशीर्वादात त्या निवडणुका चांगल्या प्रकारे आम्ही जिंकलेलो आहोत तुम्ही त्या सत्तेमध्ये पण सहभाग झालेला आहात आमच्याबरोबर महाशय आणि माननीय बाळासाहेब ठाकरे जसे एक ब्रँड होते मग मोदींनंतर तुम्ही काय करणार आहात आज जर मोदी ब्रँड असेल असं तुम्ही म्हणताय मग जेव्हा मोदी नसतील अमरपट्ट्या खून कुणी आलं का मग मोदी नसतील तर तुम्ही कोणत्या ब्रँडची ब्रँड पिणार आहात मला सांगा जरा शिवसेना प्रमुख हे नक्कीच या महाराष्ट्राचं निमित्त देशाच्या राजकारणातले ब्रँड होते जसे महात्मा गांधी होते सरदार वल्लभभाई पटेल होते अशा विषयावरती फडणवीसांनी बोलू नये फडणवीसांनी वर्तमानावर बोलावं आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी चर्चा करण्याचं किंवा त्यांच्याविषयी भूमिका घेण्याचं त्यांना कारण नाही ज्या शिवसेना प्रमुखांचा पक्ष तुम्ही फोडलात ज्या शिवसेना प्रमुखांच्या चिन्हाची चोरी करून तुम्ही दुसऱ्यांना दिलं त्यांनी शिवसेना प्रमुखांचा उल्लेख करावा हे आश्चर्य राहुलचे मानकी एक विषय की बिनविरोध निवडणुकीचा कल्याण डोंगरुलीमध्ये अजून हे बिनविरोध सत्र थांबताना दिसत याआधी जवळपास वीस एक उमेदवार इथे बिनविरोध झाले त्यात शिंदे शिवसेना आणि भाजपचा समावेश काल सुद्धा हे बिनविरोधचं चक्र अजून सुरू असल्याचं दिसतं आहे डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाच्या उमेदवारानं एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराला दिलाय <laughs> माघार घेतली निवडणुकीत <laughs> नाही त्या या काम जे पाहतात त्यांच्याकडून विचारणा सुरू आहे माझ्याकडे त्या संदर्भात योग्य माहिती नाही मी त्याच्यावरती उत्तर देणार नाही पण हे सगळे शेवटी पैशाचेच खेळ आहेत दबावाचे खेळ आहेत कोण कोणाच्या मागे जाईल सांगता येत नाही जर भाजपा ए काय एआयम ची युती होऊ शकते ए आय आय एम ची किंवा भाजपा अंबरनाथला काँग्रेसची होऊ शकते तर देशाच्या महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपला काही शक्य नाही किंवा शिंदे गटाला काही शक्य नाही असे सव्वीस शिंदेकडून जे जुने जाणते शिवसैनिक आहेत विशेषतः लालबाग परळ मधले शिवसेनिक शिवसेना नेते यांना काय म्हणतात एक अप्रोच होतो आहे ते त्यांच्या घरी जातात काल माजी आमदार दगडू सक्पाळ यांच्या घरी गेले ते शिंदे गेले होते आमदार निलेश राणे सोबत होते जवळ एक दीड तास ते त्यांच्या घरी होते असं म्हटलं जातं की दगडू सकपाळ नाराज आहेत त्यांच्या मुलीला उमेदवारी मिळाली नाही दगडू सक्पाळ हे शिवसेनेचे जुने जाणते नेते, नेते आहेत पदाधिकारी आहेत आमदार होते त्यांच्या मुलीला उमेदवारी जशी मिळाली नाही तसे अनेक ज्येष्ठ नेत्यांच्या ने पदाधिकाऱ्यांच्या जवळच्या लोकांना उमेदवारी मिळाली नाही जर उमेदवारी मिळाली नसेल त्यामागे काही कारण असतील दगडू सकपळ आणि त्यांचं कुटुंब हे कायम ठाकरे कुटुंबाबरोबरच राहिलं आहे पण जेव्हा एखादी उमेदवारी विशिष्ट व्यक्तीला दिली जात नाही तेव्हा त्यामागे काही त्या त्या भागातली स्थानिक कारणंसुद्धा असू शकतात आणि ती डावलून उमेदवारी देणं म्हणजे उमेदवाराचा पराभव घडवणं असा असतं हे आमच्या दगडू दळांनासुद्धा माहीत आहे ठीक आहे ते नाराज असू शकतात आम्ही त्यांच्या घरी जाऊ मधल्या काळात ते साताराला किंवा त्यांच्या गावाला जाऊन बसले होते असं मला कळलं मी चौकशी केली मी स्वतः त्यांच्याविषयी सद्भावना बाळगणारा माणूस आहे पण दगडू दादा हे आमचेच आहेत आता एकनाथ शिंदे निलेश राणे यांना एक दिवसाची बातमी हवी असते याला फोडला त्याला फोडला त्याच्या या एक दिवसाच्या बातम्या असतात नंतर हे जे जातात त्यांचं काय होतं कुठे अदृश्य होतात बरं का हे कधीच कळत नाही

हे एनडीए सोबत जाण्याची दाट शक्यता यासाठी आहे शरद पवारांचं मन वळवण्याची जबाबदारी अजित पवारांवर सोपवली असल्याचं कळत आहे त्यांच्या नेत्यांकडूनही तसे संकेत मला तसं वाटत नाही की शरद पवारांनी ज्या प्रकारचं आयुष्य राजकीय जीवन एका विचारधारेसाठी समर्पित केलेलं आहे हा शाहू फुले आंबेडकर त्या विचारधारेला सोडून शरद पवार वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी भारतीय जनता पक्षाबरोबर जातील असं मला सुतराम वाटत नाही अजिबात वाटत नाही माझं वारंवार त्यांच्याशी या विषयावर चर्चा होत असते तेही आमच्याशी मोकळेपणानं बोलत असतात एक फार मोठ्या विचारांची भूमिका घेऊन पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम केलं एक पिढी घडवल्या अनेक पिढ्या घडवल्या आणि त्या पिढीलाही त्यांनी हाच वारसा दिला या विचारांचा वारसा दिला यशवंतराव चव्हाणांपासून त्यांनी मग अशा वेळेला मला वाटत नाही की माननीय पवारसाहेब हे या वयात इतकी वर्ष राजकारण केल्यावर जात्यंद धर्मांध शक्तींच्या मागे जाऊन स्वतःच्या कारकिर्दीला एक डाग लावून घेते थे। चला थँक्यू देवेंद्र की ज्या पद्धतीने लोक मतदान करत नाही ऑस्ट्रेलियामध्ये जे लोक मतदान करत त्यांचा अधिकार काढून घेणार अशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये देखील निवडणूक याच्यावरती विचार करत नाही मतदान कोण करू देत नाही मतदान तुम्हीच करू देत नाहीत मतदार यादीतून नावं वगळून आर सारख्या योजना आणून हा दहशत निर्माण करून गावागावात खरं म्हणजे कारवाई राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर आणि निवडणूक आयोगावर व्हायला पाहिजे या महाराष्ट्रात आणि देशात हा पक्ष फोडून पक्ष फोडायला निवडणूक आयोगांना मदत करून मतदारामध्ये गोंधळ निर्माण करून मतदान करू द्यायचं नाही जे आपल्या विचाराच्या आपल्या भूमिकेचे नाही त्यांना मतदान करू द्यायचं नाही ऑस्ट्रेलिया कशाला सांगत आहे महाराष्ट्रात बघा नागपुरात बघा आणि मुंबईत बघा मिस्टर फडणवीस चला थँक्यू नेते जेव्हा देशभरात निवडून आले तेव्हाची राजकीय परिस्थिती ही आजच्यासारखी नव्हती स्वातंत्र्यानंतर आणि स्वातंत्र्यपूर्व काळातसुद्धा सुद्धा जे वातावरण होतं त्याच्यामध्ये वा अनेक लोक निवडून आलेत बिनविरोध मी तुम्हाला एक सांगतो की साताऱ्यामध्ये आनंदराव चव्हाण यांचं निधन झाल्यावर म्हणजे पृथ्वीराज बाबांचे वडील तिथे प्रेमला काकू चव्हाण त्यांच्या मातुसेनं उभं केलं तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी ठरवलं की तिथे आपला उमेदवार टाकायचा नाही अटल बिहारींनी ठरवलं आणि ती निवडणूक बिनविरोध झाली अशा काही निवडणुका महाराष्ट्रामध्ये बिनविरोध झालेल्या आहेत पण ती माणसं बिनिरोध निवडून आलेली माणसं टोलेजंग होती आणि सर्व पक्षांनी ठरवलं ते आधीच माघार नाही घेतली कोणी बिनविरोधचा अर्थ अर्ज भरल्यावर माघार येणं नाही सगळ्यांनी मिळून सहमतीनं ठरवणं की यशवंतराव चव्हाण निवडून चालले आहेत भाऊसाहेब हिरे निवडून चालले आहेत अमुक अमुक निवडून चालले आहेत त्यांच्यासाठी उमेदवारी अर्ज न भरणं बऱ्याचा आणि सामुदायिक निर्णय घेऊन त्यांना बिनविरोध निवडून देणं यात फरक आहे इंदिरा गांधी बिनविरोध निवडून नाही आले एवढं मोठं महान व्यक्तिमत्व राजीव गांधी नाही आले स्वतः मोदी नाही आले हो अमित शाह नाही आले काय सांगताय तुम्ही एक विषय होता मागच्या स्वतः फडणवीस महापौर नगरसेवक आणि महापौर होते काय बोला तुम्ही फडणवीसच बोलले म्हणते ना स्वतः त्यांची कारकीर्दी नागपूरचे नगरसेवक म्हणून सुरू झालेली आहे आणि मग खूप मोठं पाप केल्यावर ते महापौर झाले आणि मग त्यानंतर मोठं पाप केल्यावर ते आमदार झाले आणि महापाप केल्यावरती राज्याचे मुख्यमंत्री एक विषय आहे की आतापर्यंत अशी चर्चा होती की मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत प्रचार सभेसाठी येतील उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ पण आता अशी माहिती मिळते की ते येत नाहीये मुंबईचं वारं बदललंय मुंबईचं वारं पूर्ण बदललंय त्याच्यामुळे कोणी आले तरी त्यांची टोपी उडून जाईल तिकडे हां त्यांनी यायला पाहिजे खरं म्हणजे या सगळ्यांनी यायला पाहिजे आणि मुंबईत वारं काय चाललंय ते पाहायला पाहिजे आमचं त्यांना आव्हान आहे या, या, या तुम्ही काय हरकत नाही आम्हाला कोणाचे आव्हान वाटत नाही मोदीजी येऊ यो द्या योगीजी येऊ यो द्या मध्य प्रदेश राजस्थानचे मुख्यमंत्री येऊ द्या कोणीही येऊ द्या मुंबईवर मराठी माणसाचाच भगवा फडकेल मशाल आणि इंजिन ठाकरे बंधू पर्याय नाही